मित्र हो, गेल्या 3 वर्षाच्या सातत्याच्या लढाईनंतर नांदेड जिल्ह्यातल्या 12 लाख लोकांना आपण 600 कोटी रुपये वाटू शकलो. याएवढी मोठी योजना आपल्या नांदेड जिल्ह्यातल्या लोकांनी केली नाही.
नियुक्ती केलेली आहे. मला आज या प्रसंगी मला जास्त काही हे नावं माहीत नाही द्यावी आणि महिलांना 33% आरक्षण द्यावं या संदर्भात आपण एक योजना निघालेली आहे. मी जास्त बोलणार नाही. खुर्ची योजना आहे, खुर्चीसाठी चाललेलं राजकारण आहे. काँग्रेसचा जास्त प्रचार करण्याची मला तर असे वाटतं की आता गरज राहिलेली नाही. स्वतःहून प्रचार करायचा नाही तर समाजाने हातात घेतलेला आहे की संपवायचं असेल आमच्यावरले अन्याय अत्याचार तर आम्हाला संपवायचं.
परवा झालेल्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्याच्या संदर्भात, तरुणांच्या संदर्भात, महिलांच्या संदर्भात, सामान्य माणसाच्या संदर्भामध्ये कुठलाही उल्लेख नाही, लेखाजोखा नाही किंवा आर्थिक तरतूद नाही. त्यामुळं निषेध करण्यासाठी सर्व काँग्रेस जणांच्या वतीनं इथे आज धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. हेच निवेदन आम्ही जिल्हाधिकारी साहेबाला आमच्या भावना कळवाव्यात शासनाला म्हणून देण्यात आलेलं आहे आणि सर्व फसव्या घोषणा त्यांनी देऊन डोळ्यामध्ये धूळफेक करण्याचं काम सामान्य माणसाच्या करत आहेत. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज धरणे आंदोलन केलेलं आहे.
काँग्रेस पक्ष हा पंडित नेहरू यांच्या काळापासून ते मनमोहन सिंग यांच्या काळापर्यंत आर्थिक व्यवस्थेमध्ये सक्षम काम करून या देशाला प्रगतीपथावर नेलं. याचं कारण the rupees of the problem या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या PhDच्या ग्रंथावर या देशाची भारतीय व्यवस्था अवलंबून होती. म्हणून काँग्रेस पक्षाला ही भारतीय रिझर्व्ह बँकेच्या 1 रुपया आला कसा गेला कसा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी the rupees of the problem या ग्रंथातून दिलं होतं आणि त्याची अंमलबजावणी काँग्रेस पक्षाने 60 वर्षापासून केली, म्हणून देश आज हा सक्षम, आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेला आहे. परंतु गेल्या 2014पासून या लबाड BJP सरकारने या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या the rupees of the problem या आर्थिक व्यवस्थेकडे दुर्लक्ष करून एक हिंदुत्ववादी, जातीवादी आणि गोरगरिबाचं सरकार, गोरगरिबांच्या सरकारांच्या नावानं या ठिकाणी देशामध्ये जातीय धर्मांधता माजून या ठिकाणी स्त्रिया, दलित, गरीब या सर्वावर अन्याय अत्याचार करून मनुवादी संस्कृती या देशावर लादण्यासाठी हे सरकार पाहत आहे. म्हणून या देशामध्ये आर्थिक घडी बिघडलेली आहे. म्हणून हे आम्हाला काँग्रेस पक्षाला आज धरणे आंदोलन करावं लागलेलं आहे.